एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बिना कांदा लसूणची मँगलोरियन पद्धतीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. यालाच मँगलोरमध्ये एक वाटी मटार, दोन मीडियम साईजच्या बटाट्याचे तुकडे करून ते पाण्यामध्ये ठेवलेत काळे पडू नये म्हणून. एक वाटी किसलेलं ओलं खोबरं, दोन शेवग्याच्या शेंगाचे तुकडे, तीन लाल मिरच्या,
थोडी चिंच,
हिंग आणि चवीप्रमाणे मीठ. आता आपल्याला पहिले मटार, बटाटा आणि शेंगा शिजवायचे आहेत. त्यासाठी मी ते थोडं पाणी घेऊन गरम करून घेतलेलं आहे. पहिले गरम पाण्यामध्ये आपण मटार घालून शिजवून घेऊयात थोडे. मटार थोडे शिजले की मग त्याच्यात बटाटे घालायचे आणि शेवग्याच्या शेंगाचे तुकडेही घालायचे. यासाठी लागणारं वाटण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं किसलेलं ओलं खोबरं, नंतर त्याच्यात घालायचे लाल मिरच्या, चिंच आणि हिंग. त्यात थोडं थोडं पाणी घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. सर्व वाटून झालेलं आहे. मटार, शेंगा आणि बटाटा शिजलेले आहे. शिजवलेलं पाणी का वाटीमध्ये काढून घ्यायचं. आता त्यामध्ये वाटलेलं वाटण घालूयात. त्या भांड्यामध्ये आपण शिजवलेलं जे पाणी काढून ठेवलं होतं ते घालायचं आणि ते पाणी याच्यामध्ये घालायचं. नंतर त्यात घालायचं चवीप्रमाणे मीठ आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याला एक उकळी काढून घ्यायची. उकळी आलेली आहे, हुमण तयार झालेलं आहे.
तर अशा प्रकारे मँगलोरियन पद्धतीचं हुमण तयार झालेलं आहे.
अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.